तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसातून गावाला आलेलो, म्हणजे काय काय भेटतं ते खायला बघायला. तर ताडगोळे खाऊन झाले, चिकू खाऊन झाले आणि अचानक आईने सांगितलं का फणस पण पिकलाय. तर आता फणस घेऊन आलोय आणि एवढा गोड आहे, जसं मध आणि मँगो फ्लेवर वगैरे असं एकदम मिक्स वाटते. तुम्ही कलर बघूनच समजता किती भारी आहे, एवढा गोड आहे. कसा आहे का तुला वाटला का खायला?
मस्त,
जाम भारी आहे. तर आता हा आपण घरी नेऊ आणि हा एक आईला देऊ.
इकडे घर बांधावं घेतला, इकडे दुसरं कमावं तिकडं.
चांगले बघून बघून घे. हां, तोड दोन्ही, ते चीक पडेल. तो बघ वरती उभा आहे. हा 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 हा
तेच ते बाबा किती होता.
नाही आलेला तो. इथे मस्त भात झाले आपला, एकदम मस्त तांदूळ एकदम भारी झाले भात. आणि इथे आता चिकू धुवायला लागलेत आपले, थोडेच पडले कारण आपल्याला टाइम नाही मग तेवढा चिकू पाडायला जायचं आहे परत तिकडे. एकदम मच्छ स्वच्छ, थोडे कच्चे आहेत. ही आपली विहीर आहे. पाणी आपण फक्त पाणी प्यायला नाही वापरत, फक्त शेतीसाठी. काय का दात घाबरवलं असेल तर बोलवतो.
बोलवतोय तो, त्याला जवळ यायचंय. <laughs> ए बोबड्या, ये ये.
इकडे
घाबरवतो का काय करतो जरा पण नाही समजत.
घेतला ही
ही करतो.
यो.
आता फुलालय पण तिकडून तिथं पेटली. ही पावसाळ्याची तयारी, लाकडं हे चढायला इथून आहे असं काजूवर, पण पडला तर डायरेक्ट तिकडे खाली. तरी पण हा आता इथून चाललाय. सावकाश सावकाश. <laughs> ओ, मला फक्त काजूचे बी आवडते, काजू नाही आवडत. ओ.
ओ भाई साहब, क्या काजू है.
हे माझ्यावर धावतात की काय इकडे? तो बघतो कसा. यो आला, तो बैल आला. <laughs> नाही नाही येणार इकडे.
चिक्कू बघा किती आलेत मित्रांनो, बापरे. हे काय बारकी आहेस का?
बारीकच.
हो, बारीकच आहेस. चिक्कूला मारशील आमच्या. हे आमचं एनर्जी ड्रिंक. आमच्याकडे ताडी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा. हे एक नंबर लागते. आता राहिल्यात आपले कच्चे आंबे. बापरे, इकडे भरपूर आहेत. दात उडवली माझ्यावर. मित्रांनो, हा आहे आपला पाट आणि सकाळपासून कामं करून झालेत आपले आणि आपण आता चाललोय पाटामध्ये आंघोळ करायला. तर हा आहे पाट, आपण याच्यात जायचंय. मित्रांनो, 1 वाजलेत आणि भरमसाठ गरमी आहे आणि गरमीमध्ये चाललोय मस्त मजा घ्यायला आम्ही पाटाची. हे बाजूलाच पाट आहे आपल्या एक ठिकाणी, इथेच का. तर आता पोहोचलोय आणि जाऊ आपण उड्या देऊ आता पाण्यामध्ये मस्तपैकी. गाडी चालू होतो आणि इकडे जंगल आहे, आपली वाडी पण त्या बाजूला आहे. आणि इकडे आता आम्ही पोहोचलोय पाटावरती. हो, पाणी बघूनच उड्या मारायला वाटलंय. हा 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 हा, जबरदस्त. पहिला उडी देतेस का तू? उडी देतेस का? मी देऊ पहिली उडी. पाण्याला फोर्स बघा मित्रांनो किती आहे. मार उडी, मार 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 मार. ये पटकन इकडे पाटा. ओ हो हो, थंड का फार पाणी? कैसा लगा?
आता माझी झाली, आता यांची. सावकाश सावकाश सावकाश, इथेच निघा. कसं वाटलं?
तर नमस्कार मित्रांनो, पाण्याला फोर्स जाम खूप खूप आहे. आता आलो आम्ही पाटामध्ये आणि एवढं भारी वाटतंय, मस्त थंड थंड बर्फात जसं पाणी आहे आणि खूप पोहणार आहेत आम्ही पूर्ण. म्हणजे जे काय राहिलेलं आहे एवढ्या दिवसांचं पोहायचं ते आता आम्ही सगळं एन्जॉयमेंट करणार आहेत, पोहून घेणार आहेत सगळं आणि खायला वगैरे वेफर वगैरे आणले आम्ही सगळं.
एका दिवसात.
तर खूपच भारी, एकदम भारी भारी वाटतंय. हा घे सरकोंडी घे, येऊ दे. उडी मार लांब जरा, येत्या नाही येणार.
चला आता आमचे आंघोळ झाले. बाकीचे पोरं तिकडे वेटिंगवर थांबलेत. त्यांना बिचाऱ्यांना इथे पायरीवर यायचंय. आता आम्ही पण चाललो. जास्त थांबायला बरं नाही वाटत, त्यांना पण चान्स भेटला पाहिजे.
बघ ना.
थोडा स्लो जसा ना.
नाही, हे पण जास्त आहे बघ, तेच पण जास्त आहे.
हे आयवाले आयव.
तुझं पाणी स्लो वाटतंय बघ.